मी महायुतीची उमेदवार आहे. मी महायुतीला उमेदवारी मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी चारशे पार जाण्यासाठी आहे आणि राजेंद्र राऊत साहेब महायुतीचे घटक आहेत. माझा नवरा स्वतः बीजेपीचा आमदार आहेत आणि मला ते इकडून निवडून दिलं. मी भगवंताच्या दर्शनाला आलेले जाता आणि एक हळदी कुंकू आत्ता मी निवडून येणार आहे. आणि मला राजेंद्र राऊत साहेबांचा भावासारखा पाठिंबा असताना माझा गट पक्ष हा महायुती वाढणार आहे. म्हणजे खासदारकी मी झाल्यानंतर जेव्हा आम्ही एकत्रितपणे करणार आहोत आणि ही महायुती मोदी साहेब, देवेंद्रजी साहेब, फडणवीस साहेब, अजित काका आणि एकनाथजी शिंदे साहेबांना हे करणार आहे. त्यामुळे इथं गट वाढवायचा विषय नाहीये. ही निवडणूक महायुतीची, पंतप्रधान म्हणजे राहुल गांधींना निवडून द्यायचं का मोदी साहेबांना निवडून द्यायचं, आणि मोदी साहेबांना जर निवडायचं असेल तर माझ्या घड्याळासमोरचं बटन इथं दाबावं लागतं, एवढाच विषय आहे. बाकीचा विषय
मंत्री तानाजी सावंत ना- त्यांचा गट नाराज आहे असं कळतंय, त्यांच्याशी काही चर्चा झाली आहे?
मान माननीय तानाजी तानाजी साहेब सावंत साहेब सुद्धा या प्रक्रियेमध्ये होते, आपण टीव्हीवर बघत होतात.
कार्यक्रम.
त्यांना शिवसेनेला जागा सोडून हवी होती, पण युती म्हटल्यानंतर काही जागा राष्ट्रवादीला जातात. भाजपच्या पण लोकांना वाटत होतं की ही सीट कमळाला सुटावं, त्यामुळे ते मागणी रास्त असते. पण जेव्हा आपण तीन पक्षांची युती करतो तेव्हा कुठल्या तरी पक्षाला सुटतं आणि मग आणि ते वरच्या लेवलला नेते मंडळी त्यांची नाराजी किंवा काय जे असेल ते दूर करतील, माझा त्याच्यात विषय येत नाही. आणि राणादादा आणि सावंतसाहेब संपर्कात आहेत, देवेंद्रजी आणि बाकीचे जे महायुतीचे नेते तिघ जण ते या प्रश्नात मी माझी माझी त्याच्यावर भाष्य करायचे हे नाही.
निवडून आल्यानंतर अ, barshi साठी काही विजन असणार आहे काय?
मला barshi चा अभ्यास करावा लागेल, म्हणजे मी आत्ता असं हॅपहॅझार्ड बोलणं चुकीचं आहे की मी हे, कारण मग उस्मानाबादचं तुम्ही विचारलं तर मला माहिती आहे की मला इकडे हे देच, पण मला इथला अभ्यास करावा लागेल. एक गोष्ट निश्चित की राणादादांनी कौडगाव एम I D सीला इंडस्ट्रियल टेक्स्टाईल पार्क आत्ता मंजूर केला, सोळा हजार कोटींचा तो प्रकल्प आहे, त्याचा आत्ता टेंडरून जे काही पायाभूत सुविधा आहे त्याचं काम चालू झालेलं आहे. barshi आणि आपलं कौडगाव जवळ असल्यामुळे आपल्या मतदारसंघातील पण उद्योजकांना किंवा कारखानदारांना तिकडे संधी मिळू शकते. मी एक माध्यम राहणार आहे. राजेंद्र राऊत साहेब खंबीर आहे तिथं विकास खेचून आणायला. एकदा महायुतीचा उमेदवार तिकडे गेला खासदार की मोदी साहेब आमच्या मतदारसंघाकडे लक्ष देणारच आहेत, अमित शहा साहेब देणार आहेत, नड्डा साहेब देणार आहेत. त्यामुळे मला मी करेल, पण मला जास्त कर मी आणि राजेंद्र राऊत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही barshi चा निश्चित विकास करू. तुम्हाला माझा चेहरा इकडे दिसेल एवढं निश्चित.